मुकुंदनगर येथे धारदार कात्रीने मित्राचा खून करणारा आरोपी जेरबंद. मुकुंदनगर भागात एकोणवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी एक धक्कादायक घटना घडली, जिथे चेष्टामस्करीतून सुरू झालेला साधा वाद रक्तरंजित शेवटला गेला. जिथे विश्वास होता तिथेच विश्वासघात झाला आणि मित्रानेच धारदार कात्रीने पाठीवर वार करत जीव घेतला. zishan khan आणि त्याचा मित्र शमशुद्दीन निजामुद्दीन खान हे जिलानी मेडिकलमध्ये गप्पा मारत असताना सुरू झालेल्या या वादाने अचानक भीषण वळण घेतलं. रागाच्या भरात शमशुद्दीनने मेडिकल काउंटरवरील कात्री उचलून जिशानच्या पाठीवर प्राणघातक हल्ला केला. जखमी जिशानला साईदीप हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. या भयंकर प्रकरणानंतर आरोपी शमशुद्दीन फरार झाला. मात्र भिंगार कॅम्प पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासाला गती दिली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपीचा माग काढला. आरोपी पुण्याला पळून गेला असल्याची माहिती मिळताच तपास पथकाने सापळा रचत अवघ्या आठ तासात शमशुद्दीनला अटक केली आणि या प्रकरणाचा थरारक शेवट केला. पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे परिसरात काहीसा दिलासा मिळाला आहे, पण मित्राकडून झालेल्या या विश्वासघाताने संपूर्ण शहराला हादरवून सोडलं आहे.